गाणं बघायचं असेल, त्या ठिकाणी गाणं गायचं असेल आणि खरोखर त्याची परिस्थिती बघायची असेल तर लक्ष्मी रोडला या. आज या वर्षी पावसाळा आता मागच्या महिन्यापर्यंत होता, बरोबर आहे. भुयारी गटरची मेन लाईन टाकलेली आहे. मेन लाईन टाकलेल्या मॅनहोल मधनं पाणी जर ऑटोमॅटिक उमाळून येत असेल तर ह्यांनी केलेल्या भुयारी गटरला कसं सक्सेसफुल करणार हा प्रश्न नागरिक म्हणून आपण आता या ठिकाणी जाऊन त्यांना विचारायला पाहिजे. खरं तर पाईपलाईन टाकणं चुकीचं आहे दादा, हे पाईपलाईन टाकू शकत नाहीत. शासनाचा नियम आहे जोपर्यंत भुयारी गटारचा ट्रीटमेंट प्लांट म्हणजे एस टी पी प्लांट असतं, म्हणजे हे जे सगळं पाणी महिला घेऊन जाणार आहेत की नाही, तुम्ही सर्व सर्वसाधारण महिला आहात, त्या सर्व महिलांना घाण पाण्याला त्या ठिकाणी कुठेतरी घेऊन जाऊन त्याच्यावरती प्रक्रिया करायला लागत असते. शासनाला माहिती आहे हे सगळे नगरसेवक आणि इथले जी बॉडी असते की नाही, हे हेच काम करते म्हणून त्यांनी नियम घालून दिला होता, जोपर्यंत एस टी पी प्लांटची जागा आणि एस टी पी प्लांटचं बांधकाम सुरू होत नाही तोपर्यंत तुम्ही खुदाई करायची नाही. पाच वर्षापूर्वी तुम्ही उद्घाटन कसं केला बरं? भुयारी गटरच्या जागा घेण्याचा वाद पण लक्षात ठेवा, इथून पुढच्या काळामध्ये जर कोण काही गडबड करायला प्रयत्न केला, कारण आता दादा परिस्थिती अशी झाली आहे, वरचं तेवढं मला द्या, खालचं तुमचं तुम्ही बघा, म्हणून या पद्धतीवरती आता रस्त्यावरती प्रचार सुरू झालाय. एक मत तेवढं मला द्या, खालचं तुमचं तुम्ही बघा. अहो वरचं काय आणि खालचं काय ते दादा बोलले की नाही, कपबशी आणि कपाट विरोधकांना करून टाकू सपाट, हीच परिस्थिती आता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि हा इतिहास केवळ तुम्ही घडवणार आहात. वैचारिक, धनदांडगे, व्यावसायिक, श्रीमंत माणसं, काय आलं काय गेलं फरक पडत नाही साहेब त्यांना बऱ्याच वेळेला, कारण ते स्वतः सक्षम असतात. परंतु आज त्यांनी पण विचार करणं गरजेचं आहे आणि तुम्ही तर जास्त विचार करणं गरजेचं आहे. येणारा प्रत्येक निधी आम्ही टॅक्स पेयर भरत असतो आणि तो प्रत्येक निधी तुमच्यासाठी खर्च करायचा असतो, याच्यासाठी निवडून गेलेले लोकप्रतिनिधी कटिबद्ध असतात. दोन हजार कोटींचा विकास केवळ कागदावर राहिला, दोनशे कोटीचा विकास केवळ कागदावर राहिला, तो जमिनीवरती उतरवायचा असेल तर तुम्हा सर्वांना आमच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाला बहुमताने पूर्णच्या पूर्ण पॅनल त्या ठिकाणी जयसिंगपूरच्या नगरपालिकेमध्ये पाठवावं लागेल आणि तसं आवाहन मी तुम्हाला या ठिकाणी करून देते. सगळ्यात मोठा मुद्दा आहे आमच्या दादा, मध्ये थोडी तर दानात द्यायला पाहिजे की नाही. आज मी तुम्हाला सगळ्यांना सांगते की एवढं सगळं मिळत आहे, आम्ही फार लहान होतो दादा, अगदी छोट्याशा एका गावातला एक मठ आमच्याकडे आला होता. बापूंना म्हटलं, बापू आम्हाला मठासाठी आणि गोशाळेसाठी एक पाच दहा एक गुंठे जागा द्या.
परंतु दुर्दैव तुमचे, तुम्ही आमची माणसे, तुमच्या समोर बोलायला मला वाईट वाटत नाही की आमच्या वैयक्तिक माझ्या नावावर कुठली जागा नाही, माझ्या सरांच्या नावावर जागा नाही, परंतु त्या दिवशी बापूंनी शब्द दिला, माझ्याकडे या भागात जयसिंगपूरमध्ये शेती नाही, परंतु येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये तुम्हाला कुठेतरी आजूबाजूच्या भागामध्ये दहा गुंठे जागा घेऊन गोशाळेसाठी मी तुम्हाला ती तुमच्या मठासाठी देतो, एवढं मोठं मन दाखवून आम्ही त्यांना केलं. परंतु आमच्या स्वामींच्या केंद्रासाठी देणारी जागा दादा साठ लाख रुपये घेऊन विकलेली जागा आहे. ही अशी अवलादी तुम्ही आपल्या जयसिंगपूरमध्ये पाळलेला आहात. कुणाला माहिती आहे का हे? आम्ही सगळे जयसिंगपूर नव्हे, शिरोळ नव्हे, कोल्हापूर जिल्ह्यातले सगळे स्वामी भक्त नतमस्तक व्हायला जात असतो. अरे कुठेतरी लाज बाळगा. आरक्षण टाकलेत, कवडी मुलाने जमिनी घेतल्यात, घाबरवलेत, त्या ठिकाणी महिलांच्या घरावरती गुंड पाठवलेत आणि जमिनी बळकावल्यात. नगरपालिकेची जमीन परस्पर तुमच्या बायकोच्या नावावर करून घेतलेली आहे. असं असताना तुम्हाला स्वामींची देखील भीती वाटू नये. स्वामींच्या जमिनीला देखील जर तुम्ही मोबदला घेत असणार तर यावेळेस स्वामी तुम्हाला माफ करणार नाही. हे सगळे जे घडून येत असतं हे नियतीने घडून येत असतं. दादा आज तुमचा इतका